नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande YouTube चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. कशा आहात? मजेत ना मैत्रिणींनो? आज दिव्याची अमावस्या, उद्यापासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. तर या दीप अमावस्येची मी तुम्हाला आज कहाणी सांगणार आहे, ऐकूया. ऐका दीपकांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. त्या राजाला एक सून होती बरं का. तर एके दिवशी तिने स्वयंपाक केला आणि स्वयंपाक केल्यावर त्यातला एक पदार्थ तिला खावासा वाटला, त्यामुळे तिने तो खाल्ला आणि आळ मात्र तिने उंदरावर घातला. आता उंदरांना भयंकर राग आला. आपण काही न करता आपल्यावर आळ घातला म्हटल्यावर त्यांनी तिचा सूड घ्यायचं ठरवलं आणि रात्री त्यांनी त्या सुनेची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी सगळीकडे गोंधळ झाला. राजा राणीने आणि दिराने तिची निंदा केली आणि तिला घराच्या बाहेर हाकलून दिलं. त्या सुनेचा नेम असायचा, रोज सकाळी उठायचं, दिवे घासायचे, त्यांची पूजा करायची, त्यांना नैवेद्य दाखवायचा, आरती करायची, फुलं व्हायची, असा तिचा रोज नियम असे बरं का. आता तो नियम बंद पडला. पुढे आणखी दिव्याची अमावस्या आली. त्या दिवशी राजा शिकारीला निघाला. शिकारीला गेला असताना जंगलातून फिरताना तो विश्रांतीसाठी एका झाडाखाली थांबला बरं का. रात्रीच्या वेळेस त्याला एक चमत्कार दिसला. त्या झाडावर गावातले सगळे दिवे येऊन अदृश्य रूपाने तिथे बसलेले होते त्या झाडावर, आणि ते एकमेकांशी बोलत होते. सगळेजण सांगत होते, आज दिव्याची आवस आहे, आज माझ्या घरी हे गोडधोड केलं, आज मला स्वच्छ करून माझी पूजा केली, फुलं वाहिले, प्रत्येकजण सांगत होते. त्यात राजाच्या घरचा दिवा पण होता. तो म्हणाला, अरे तुम्हाला काय सांगू, माझ्यासारखा दुर्दैवी कोणी नाही. सगळ्या दिव्याने त्याला विचारलं, आ असं का म्हणतोस? अरे मी तर राजाच्या घरचा दिवा आहे, माझा तर काय थाट असायचा, सगळेजण माझे तुम्ही हेवा करायचं, पण आता मात्र माझं काहीही होत नाही. का बरं? दिव्याने विचारलं, इतर दिव्याने. तो म्हणाला, काय सांगू तुम्हाला, या राजाची एक सून आहे, तर ती दरवर्षी दररोज आमची पूजा करायची घासून पुसून आणि आरती पूजा करायची, नैवेद्य दाखवायची. दिव्याच्या अवसेला तर ती आमचा इतका थाट करायची, त्या दिवशी नैवेद्य आरती करून पूजा करायची, तर तो दिवस अतिशय आनंदात जायचा बरं का. पण एके दिवशी काय झालं, तिने घरामध्ये एक पदार्थ स्वयंपाक करताना खाल्ला आणि आळ तिने उंदरावर घातला. त्या उंदराने काय केलं, तिला धडा शिकवण्यासाठी तिची चोळी नेऊन त्या पाहुण्यांच्या अंथरुणात टाकली. त्यामुळे राजा आणि राणी खूपच रागावले आणि त्यांनी तिची निंदा केली आणि त्या सुनेला घराच्या बाहेर हाकलून दिलं. त्यामुळे पूजा वगैरे सगळी बंद पडली आहे आणि आता आमची पूजा कोणी करत नाही. ती सून गेल्यापासून सगळी पूजा वगैरे बंद झालेली आहे, असं ते दिवे सांगतात. राजा ही गोष्ट ऐकतो आणि राजाला पश्चाताप होतो. आपल्या सुनेचा तर काहीही दोष नाही, आपण तिला विनाकारण हाकलून दिलं असं त्याला वाटतं बरं का. आणि तो गावात येतो, राजवाड्यात येतो. तो प्रत्येकाला विचारतो की तिने खाताना कोणी पाहिलं का?
तर सगळ्यांनी सांगितले की आम्ही तर कोणी पाहिलं नाही बरं का. मग राजाने काय करतो, मेणा घेतो आणि मेणा पाठवतो आणि तिला घेऊन येतो. तिला आदराने घेऊन येतो, तिची क्षमा मागतो आणि मग ती सर्व दिव्यांची पूजा करते आणि दिव्याला नैवेद्य दाखवून आरती करते. तिच्यावर जशी या दिव्यांची कृपा झाली तशी तुम्हा आम्हावर हो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. मैत्रिणींनो, अशी ही कहाणी हल्लीच्या मुलांना पटत नाही. असं कसं शक्य आहे असं ते म्हणतात, पण याचा गर्भितार्थ आपण विचारात घेतला पाहिजे. या कहाणीचा मुख्य अर्थ काय आहे की उजेडातच ज्या सत्यघटना आहेत त्या समोर येतात, हो की नाही? अंधारात नाही, उजेडात सत्यघटना दिव्याच्या प्रकाशातच समोर येतात. पूर्वीच्या काळी दिवे नव्हते, लाईट नव्हते. या दिव्यांच्या प्रकाशातच सर्व कामं केली जायची आणि अंधार पडल्यावर हे दिवेच सर्वांना रस्ता दाखवायचे किंवा प्रत्येक काम या दिव्याच्या उजेडातच व्हायचं. तर मैत्रिणींनो, या दिव्याप्रती आपण कृतज्ञता बाळगली पाहिजे असं पूर्वीपासून पूर्वजांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे हा दिव्याच्या अवसेचा दिवस हा दिव्याच्या कृतज्ञतेचा दिवस आपण मानतो आणि म्हणून या दिव्यांची आपण पूजा करतो. तर मैत्रिणींनो, आज दिव्याची अमावस्या आहे. घरोघर सगळ्या मैत्रिणी दिवे घासून पुसून स्वच्छ करतात आणि त्याची आज पूजा करतात, नैवेद्य दाखवतात, आरती करतात. तर अशी ही दिव्याच्या अवसेची कथा मला आज तुम्हाला सांगावीशी वाटली म्हणून मी तुम्हाला सांगितलेली आहे. मैत्रिणींनो, माझी ही कथा तुम्हाला आवडली असेल, माझी ही कहाणी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या कहाणीला लाईक करा आणि खूप आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या कहाणीमध्ये. खूप खूप धन्यवाद.